महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता लवकरच मिळणार असल्याचे संकेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. सुरुवातीपासूनच ही योजना चर्चेत राहिली असून भाऊबीजेच्या पार्श्वभूमीवर महिलांना पुन्हा लाभ मिळणार असल्याचे शिंदे यांनी ठाण्यात माध्यमांशी बोलताना सांगितले. शिंदे म्हणाले, लाडक्या बहिणींना लवकरच भाऊबीज मिळणार आहे. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. त्यांच्या या विधानानंतर लाभार्थी महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांनी पुढे सांगितले की या दिवाळीत पात्र लाडक्या बहिणींच्या घरी लक्ष्मी येणार आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी सर्व नागरिकांना दिवाळी आणि पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. दिवाळीचे हे पर्व आनंद, सुख, समृद्धी आणि ऐक्य घेऊन येवो, असे ते म्हणाले. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदीची मागणी केली आहे. या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे म्हणाले, RSS ही प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्त संघटना आहे. संकटसमयी नेहमी पुढे धावून जाणारी संघटना म्हणून तिच्यावर बंदी घालावी ही मागणी दुर्दैवी आहे.